पंढरपूरप्रमाणे साईबाबांच्या शिर्डीतही आषाढी एकादशीचा उत्साह बघायला मिळत आहे. शिर्डी माझे पंढरपूर म्हणत हजारो साई भक्त दर्शनासाठी शिर्डीत दाखल होत आहेत. साईबाबांचे मंदिर आकर्षक फुलांनी सजले असून साईबाबांना आज कोट्यवधी रुपयांच्या आभूषणांसह तुळशीपत्राची माळ घालण्यात आली आहे. शिर्डी माझे पंढरपूर म्हणत हजारो साई भक्त आज शिर्डीत साई समाधीच्या दर्शनासाठी दाखल होत आहे. कर्नाटक येथील साई भक्त एस प्रकाश यांच्या देणगीतून मंदिर आणि परिसराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. साईबाबांना कोट्यवधी रुपयांच्या आभूषणांसह आज तुळशीपत्राची माळ घालण्यात आली असून विठ्ठलाची प्रतिमा साईबाबांच्या समाधीवर ठेवण्यात आली आहे. आज एकादशीचे महत्त्व लक्षात घेता साई प्रसादालयात आज दिवसभर साबुदाणा खिचडीचा प्रसाद दिला जातोय. महाप्रसाद बनवण्यासाठी पाच हजार किलो साबुदाणा, चार हजार किलो शेंगदाणे, अडीच हजार किलो बटाटे, सातशे पन्नास किलो शेंगदाणा तेल आणि पंधराशे किलो इतर साहित्य वापरून खिचडी तसेच शेंगदाण्याची आमटी असा प्रसाद बनवण्यात आला आहे. प्रतिनिधी कैलास विखे, MY NEWS, शिर्डी.